ए ए, आती चहा बी पी, गार होऊन जाईल. ती मोबाईल मोबाईल.
फोटो पोस्ट करते बस.
फोटो पोस्ट करते, सारखा मोबाईल. वाटुळ गेलं त्या मोबाईलनं. भाजी नीट धाराची बनाना का, स्वयंपाक नीट व्हायना का, चपात्या नीट चांगल्या भेटाना. जावा तवा सारखा मोबाईलच. चल मित्रांनो, चंद्रकोर रॉंग लागली. अंधार असतो घरात, खिडकीच नाही पत्र्याला, त्यामुळे अंधारात काही दिसतच नाही. लाईट लागली तर अपोजिट साईडनं लाईट आहे. मग तर रात्रीच्याला रात्री 2च्या नंतर एक असा मर्डर केलाय जंब्यानं. या बघा, <laughs> लय मोठी घुस आहे, लय दिवसापासून हे उकरीत होती. बऱ्याच ठिकाणी लय उकरलंय तिनं. आज फायनली गेम केला जंब्याने त्याचा. तर आता चला बाहेर नेऊन टाकतो, पिशवीत भरतो जरा. लागा मुंग्या लागलेत की ह्याला. लोक लाल मुंग्या लागल्या त्या चावायची. अय, रक्त बी निघलंय शेपटात ना ह्याच्या. कुणा कुणाला पाहिजे? कुणा कुणाला पाहिजे? कुणा कुणाला पाहिजे? चिव्या पाहिजे का तुला? कुणाला पाहिजे? तर अडकवली गाडीला. कोणाला यायचंय माझ्यासोबत? आणि ती हातात घेऊन मागं बसायचं. आणि चल घे.
अरे ती उडी मारली तर काय खरंच नाही त्याने. ते मेलेलं नाही.
हातात घ्यायचं, मागं बसायचं. हा, मग यायचं नाही. तुला यायचंय का? घ्यायचं हातात पण मागं बसायचं आणि गाडी थांबली की फेकून द्यायचं. यायचंय का? आणि सारखा मग जाऊन द्या मला दूध आणायला. तर मित्रांनो, आ? तर चला चाललोय लग्नाला, शेजाऱ्याचं लग्न आहे. आव तर परीला आणि चिवला सेम सेम फ्रॉक घेतली. मी घातली सेम सेम, तिघ जण सेम सेम दिसतोय. मम्मीनं साडी कसली घातली बघा. हा, मम्मीकडे पण आहे सेम सेम, पण मम्मीने घातली नाही. का घातली नाही काय माहिती. तर चला लग्नाला चाललोय. काय पाहिजे तुला? कुकुर. कुकर खायचंय? कुरकुर खायचं? पैसे कुठे आहेत? मम्मी नाही दिलं मला पैसे. हा, मम्मीने पैसे दिल्यात. कुठे आहेत? हा मग मागाशी तुला काय आता तुझ्या मम्मीकडून आणलं ना मी, मग पैसे घ्यायचे होते की तुला?
मम्मी सोडून गेली.
मम्मी सोडून गेली. मग तिला पैसे मागा काय झालं तुला? आ?
जेवून देत नाही मम्मीला म्हणून चिवला बाहेर आणलंय. मम्मी कोण का पैसे घेतले नाही तुम्हाला सांग. हम्म? काय दर? काय दर?
पप्पा.
काय? नीट बोल, मला ऐकू येत नाही. काय?
पप्पा.
आव, ताप यायलाय तुला? इकडे पुढं बघ. ताप यायला लागलाय? किती यायला लागलाय ताप? यायलाय? कुठे आहे? कुठे आहे? तिथं आहे काय ताप? होय, मला आलाय का बघ बरं. मला आलाय का? आलाय. अयो, मग आता दवाखान्यात जायचं का? जायचं. इंजेक्शन देतात बरं का? इंजेक्शन माहिती आहे तुला? माहिती आहे. कसलं असतं? कसलं? हा, काय? आ परी मम्मी जेवाय गेली, आपण इथं थांबू जेवून येऊस तर. हा हा हा. जायचं का आपल्या गाडीकडे? जायचं का? आपण इथं खाली बसू. माझ्या पायाला गोळा आल्या तर जीवस तर मम्मी ते आली की लगेच जायचं घरी. I I I I. अयो, पाहिले दुखालेत काय? अयो, पडलं बाबा. अयो, मला ताप आलाय म्हणली. तुला ताप कळतो? किती आलाय का बाय ताप? हा, किती ताप आलाय? अयो, परी जेवली का? आणि तू? तू जेवली? मग तुला का बाहेर पाठवली? एकटी जेवली तू? एकटी जेवली? आणि मम्मी जेवली का? आणि परी? परी बी जेवली? मग मम्मी डबल जेवाय गेली काय?
अगं पप्पा.
काय झालं ग बाय?
मम्मी जेवण करून नाही, परी जेवण करून.
परी जेवण करायला गेली, मम्मी जेवण करायला गेली.
अगं पप्पा.
काय?
पप्पा, मम्मी जेवण, पप्पा परी जेवण केली. अगं पप्पा.
काय?
चल, परी जेवण केली.
बोललेलं काही कळतच नाही. आई आई, बोललेलं काही कळतच नाही. कुठं? हा, तर मित्रांनो, तिकडं फोटोशूट चालू आहे नवरा नवरीचं. फोटोग्राफर आहे चोरमले, गणेश चोरमले. गणेशच नाव आहे का? दिसत नाही इकडून चेहरा त्याचा. ते समोरचं पोरग काय करतंय?
अगं पप्पा.
हा.
फोटो काढून.
फोटो काढतंय? ती काय कॅमेरा आहे काय? कॅमेरा आहे? तुला कस काय माहिती फोटो काढताय?
अगं तुला कसं काय माहिती ती कॅमेरा आहे म्हणून? आता हे आपला मोबाईल आहे का नाही? हे झालं आपला कॅमेरा, ती कॅमेरा आहे म्हणून तुला कधी माहिती झालं?
पप्पा.
हा.
आणि मला.
हा, काय काय? <laughs> आज लय मूड मध्ये आहे चिऊ. हा, चला जेवण होईन आता मम्मीचं. मम्मी येतीच आता, जायचं आपण. तर मित्रांनो, लग्नावून आलो मी तर कपडे बदलले, चिवनं बदलले, परीनं बदलले, पण आता परीनंतर चिवचा नंबर लागला आजारी पडायचा. ताप आली तरी बघा की वाटते का आजारी चिव? औषधं पाजल्या ती. चालू प्लॉटिंगवर पाणी मारायला. एक जाहिरातीचे दोन व्हिडिओ आल्यात, तेवढे करायचे आणि पटकन माघारी यायचं. तिथं तिथं झोपते ना बाब्या त्या बंगल्यात, बंगल्यात झोपायचं, पाणी मारूस तर. चला.
बसा.
काय लेकरं आजारी असलेच वाटत नाहीत माझे, लय दणकट आहेत.
तुमच्या.
तर आलो मित्रांनो प्लॉटिंगवर. आता मग पाणी मारू. लांबून आम्हाला दिसलं की त्या पीसीसीवर पाणीच आहे, पण विषय काय झाला, शिमिटाचं पाणी हे झालंय. तुम्हाला दाखवतो कसं झालं शिमिटाचं पाणी. असं वाटतं लांबून बघितलं की पाणी साचलं काय की असं वाटतं. काय चाललंय चिऊ? ते ती परी रुसली. परी, ए बाब्या, चिवड्या पाणी मारतय काय त्याला ओलं कशाला करते काय की. तर लांबून आम्हाला वाटलं की पाणीच अजून हाय असं आहे, पण ती लांबून जर बघितलं का नाही असं वाटतंय पाणीच आहे स्लॅबवर, पण सिमेंटाचंच पाणी आहे सगळं. तेव्हा काय असा खेळ झालाय सगळा. काय झालं बाबू? हा, चल मी देतो. दे, तुला दिलं नाही. हा, ये चल. ए दी का हिच्याकडे दी. आव हा, दे ए. दे तिच्या ना दे. तिथं मार नका ए, ती काढून घेऊन द्या मला. तर मित्रांनो, पाऊस झाल्याच्या नंतर पीसीसी झाली, सॉरी सॉरी, पाऊस झाल्यानंतर हे बघा सिमेंट आपलं वाहून गेलंय. आणि बघा इथं जे आहे का आपला भांड बसणार आहे संडासचं, तर ही बघा इथं किती मोठा थर आहे सिमेंटाचं, सगळं इथंच आलंय आणि काही सिमेंट बाहेर गेलंय. तर आता आता थापीनं काढतोय. आता बघा इतकं सिमेंट वाया गेलं म्हणजे जवळपास आपली 2-3 पोती गेली बघा वाया वरच्या वरच. लावतो कुठतरी आता इथं ह्याला.
बाबा, मम्मा.
इथं जाऊ जरा.
चिवड्या का करतोय? पाणी पाणी मारतोय. हा गाव स्वतःच्या घेऊ नको म्हणजे बाजार. आणि हे बघा मित्रांनो, हे एवढं सिमेंट भांड बसवायचंय आपल्याला. आणि तिथे एवढं सिमेंट सगळीकडलं उतारा इथं निघलाय वाटतं, त्यामुळे इथं पाणी साचून सिमेंट आलं सगळे.
दे की परीला, परीला मारून दे पाणी थोड्या वेळ.
ए दिला दे की थोडं. हा द्या दिला जरा वेळ आता.